नमस्ते मी पी आय रंजित माने करमाळा पोलीस ठाणे आज रोजी मी आपल्याला अवैध अग्निशस्त्र पिस्टल जप्तीबाबतची माहिती देत आहे काल दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही नवरात्र उत्सवानिमित्ताने निमित्ताने करमाळा शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना आमच्या डी पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गोसावी यांना अशी माहिती मिळाली की एक व्यक्ती मौदालीमाळ परिसरामध्ये कमरेला अवैध असं अग्निशस्त्र किंवा पिस्टल ठेवून पिस्टल कमरेस लावून तो फिरत आहे सदरची माहिती मिळाल्यावर सर्वात जाऊन जाऊन तिथं आम्ही सापा लावला सदर आरोपीला ताब्यात घेतलेला आहे ताब्यात घेतल्यानंतर आरोपीला आरोपीकडे चौकशी केली असता त्याने ते त्याचं नाव अमीन रशीद बेट वय येथि राहणार बावला लिवाळ करमाळा असं सा सांगितलेलं आहे सदर आरोपीच्या ताब्यातून एक पन्नास हजार रुपये किमतीचं वै तसं अग्निशस्त्र पिस्टल आणि त्याचप्रमाणे दोन जीवंतराव पकडण्यात आलेले आहेत सदर आरोपीवरती यापूर्वीही एक दौड्याचा प्रयत्नाचा आणि एक एचचा म्हणजे गांजा बाळगलेचा गुन्हा दाखल आहे त्याचप्रमाणे एक मारामारीच्या देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे सदर बाबत आम्ही करमाळा पोलीस ठाणे येथे सातशे सत्याऐंशी अब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर अप्पर पोलीस अधीक्षक श्री या प्रितम यावलकर सर उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस मॅडम मी निरीक्षक रणजित माने आणि आम्ही आमच्या स्टाफमधील पोलीस कॉन्स्टेबल अजित उबाळे मनीष पवार वैभव ठेंगल रविराज गटकुळ मिलिंद दही हंडे अर्जुन गोसावी योगेश येवले समाधान मराठे अमोल रणदील गणेश खोटे आणि सायबर ठाणेकडील व्यंकटेश मोरे यांनी केलेले आहे सर याच्या आधी हे म्हणजे आता आपण सदरच्या आरोपीचं नाव सांगितलं त्याच्या आधी हे म्हणजे अशाच प्रकारचे अवैध धंदे असतील किंवा अवैध कारनाम्यांसाठी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत तरी सुद्धा हा तो म्हणजे पोलिसांनी पकडलेला परत सुद्धा मोकाट अशा दिसून येतोय नाही आता त्याच्यावरती चौदा सालचे दोन गुन्हे दाखल आहेत त्याचप्रमाणे आणि चोवीस सालचा हा एक गुन्हा आहे आता या सदरचा गुन्हा आम्ही योग्य ती प्रतिबंधक कारवाई करत आहोत सर जी मौलाली माळ आहे त्या ठिकाणी म्हणजे अशा प्रकारचे जे प्रकार आहेत म्हणजे चुकीच्या जे काय प्रकार असतील किंवा एक तिथलं ठिकाणच संवेदनशील होताना दिसून येत आहे मगच आम्ही सदर मौली माळ इथं लक्ष ठेवून आहोत आणि सदर मध्ये काही अवैध मिळाला तर आम्ही तात्काळ जप्त करत आहोत न्यायालय केलं तो उपकेल हा आता दुपारी न्यायालयात पी सी आर काही उभं करत आहोत पुढील तपास करत आहोत की त्याने अग्निशस्त्र कोणाकडून आणलेलं आहे किंवा त्याचा आणण्याचा मागायचं काय उद्देश होता हे सर्व माहिती आता पी सी आर दरम्यान घेत आहोत म्हणजे त्याच्या आता तपास आणखी तसं झालं तपास अजून चालू आहे आता दुपारी कोर्टात मान्य कोर्टात हजर करून पुढील तपास करत आहोत